नमस्कार. आता अक्षय खूपच रागावलेला असतो. आता तो म्हणतो, आता तर मला ही नोकरी सोडलीच पाहिजे. आणि तो आता ऑफिसमध्ये जातो आणि नोकरीवरती राजीनामा देतो आणि तो आता तिथनं निघणार असतो. तेवढ्यात रमा म्हणते, थांबा मिस्टर अक्षय, अहो तुम्ही एक कॉन्ट्रॅक्ट केलं होतं, आठवतंय का तुम्हाला? त्यावेळी अक्षय म्हणतो, हो ना, आठवतंय. त्यावर आता रमा म्हणते, अहो त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असं लिहिलेलं आहे, तुम्ही अशी अचानक नोकरी सोडून जाऊ शकत नाही. आता रमाचं हे बोलणं ऐकून अक्षय म्हणतो, काय म्हणजे तू मला इथे थांबवून घेण्यासाठी हे असं कारण देणार आहेस का? त्यावेळी रमा म्हणते, नाही, ते कॉन्ट्रॅक्टच तसं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आणि जर तुम्हाला जायचंच असेल तर तुम्हाला एक चांगला बेस्ट कुक इथे आणून द्यावा लागेल आणि या कॉन्ट्रॅक्टनुसार तुम्हाला 5 लाख रुपये भरावे लागतील. ते ऐकल्यावर आता अक्षयची हवा टाईट झालेली असते. अक्षय विचार करू लागतो, काय 5 लाख? त्यावेळी रमा म्हणते, होय, तुम्हाला कळते ना नेमका कॉन्ट्रॅक्टचा अर्थ काय आहे? त्यावेळी आता अक्षयला खूप राग येतो आणि अक्षय रागारागात घरी येतो. अक्षयला घरी आलेला बघून इरावती अक्षयकडे जाते आणि अक्षयला म्हणते, काय झालं अक्षय, तू असा इतका का रागावलायस, तुझा कोणी अपमान केला का? त्यावेळी अक्षय आता घडला सगळा प्रकार इरावतीला सांगतो. इरावती म्हणते, काय तिला 5 लाख रुपये पाहिजेत, थांब काहीतरी करते मी. आणि इरावती आपल्या रूममध्ये येते आणि मालविकाला बोलवते आणि म्हणते, मालविका अगं तुझ्या लक्षात येतं का, त्या रमाने अक्षयकडून 5 लाख रुपयाची मागणी केलेली आहे, कारण अक्षय कॉन्ट्रॅक्टमध्येच तोडत आहे, तो नोकरी सोडत आहे म्हणून. त्यावेळी आता मालिका म्हणते, 5 लाख आता आपण हे कुठून आणायचे? त्यावेळी आता इरावती म्हणते, कुठून आणायचे, कुठना तरी आपण बंदोबस्त करूया आणि त्या रमाचा एकदा विषय संपवूया. तेवढ्यात मालविका म्हणते, आपण एक काम करूया, उद्या दसरा आहे ना, बरोबर त्या दसऱ्याच्या दिवशी आपण आरोहीला किडनॅप करूया, म्हणजे ती रमा जे पैसे मागते ना ते विसरेल आणि ती आरोहीला शोधायला लागेल. त्यावेळी इरावती म्हणते, होय, म्हणजे तशी ती बायको कमी आईच जास्त आहे. आणि आता इरावती आणि मालविका आता दसऱ्याच्या दिवशी आरोहीला किडनॅप करतात. आता आरोही कुठेही दिसत नाही हे बघून अक्षय खूप टेन्शनला आलेला असतो. आता रमासुद्धा विचार करू लागते, माझी आरोही नेमकी गेली कुठे? आणि रमा आता आरोहीला शोधत असते. आता इरावती इकडे आपल्या घरात बसून त्या माणसाला सांगत असते, त्या कार्टीवर नीट लक्ष ठेव, ती कार्टी अशी आहे तशी आहे, ती कुठेही जाऊ शकते, ती कुठेही जाता कामा नये, तिथेच बांधून ठेव तिला. त्यावेळी हे सगळं पार्वती आजी ऐकते आणि पार्वती आजीला आता इरावतीचा खूप राग येतो आणि पार्वती आजी जाऊन इरावतीचं थोबाड फोडते आणि म्हणते, तुला काही दयाबिया आहे की नाही ग? पहिल्यांदा मला किडनॅप केलीस आणि आता त्या एवढ्याशा पिल्लाला म्हणजे आरोहीला किडनॅप केलीस. ते ऐकल्यावर आता इरावतीच्या तोंडचं पाणी पळतं. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.